Shinde साहेबांनी हे महामंडळ स्थापन केलं, त्याबद्दल श्री संत गाडगे बाबा बारा बलुतेदार आर्थिक विकास महामंडळ आदरणीय शिंदे साहेबांनी स्थापन केल्यामुळं तमाम महाराष्ट्रातील बारा बलुतेदारांच्या वतीने आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे हार्दिक आभार व्यक्त करत आहोत. सारा महाराष्ट्रातला बारा बलुतेदार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी राहील.
नाही, कालच आपण राज्य सरकारच्या वतीने संत गाडगेबाबा बारा बलुतेदार महामंडळ काल गठीत केलं आणि सर्व 12 बलुतेदार जे आहेत, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात 18 पकड जातीमध्ये 12 बलुतेदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होते, तसेच हे 12 बलुतेदार खूप अतिशय मेहनती कष्टाळू आहेत आणि म्हणून राज्य सरकारने देखील 12 बलुतेदारांसाठी एक त्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महामंडळ केलेलं आहे. मला वाटतं याच्यामध्ये या महामंडळाच्या माध्यमातून यांना अनेक ज्या काही सोयी सवलती आहेत त्या मिळतील आणि त्यांचा उत्कर्ष होईल. याचबरोबर आपण आपले जीवा महाले यांचं प्रतापगडाच्या पायथ्याशी एक स्मारक करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांनी जीवाला जीव दिला, अशा जीवा महालांचा पण आपण स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याशी करतोय. अनेक भटक्या विमुक्त जातींसाठी आपण अनेक योजना देखील केलेल्या आहेत, छोटी छोटी महामंडळं केलेली आहेत. या महामंडळांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळेल आणि हे सरकार गोरगरीब जनतेचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळे नक्कीच या राज्य सरकारच्या या निर्णयामुळे या सर्वांना न्याय मिळेल.